दरवर्षी ऐकायला भेटतं की हा गेला, तो गेला, छोटा मुलगा 11 वर्षाचा गेला, 12 वर्षाचा गेला, 20 वर्षाचा इंजुर्ड झाला, तो इंजुर्ड झाला. नमस्कार मित्रांनो, मी जयंत सारंग आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज मी विषय घेऊन आलो आहे गोपाळकाला निमित्त. shrikrishna जयंती चांगल्या प्रकारे साजरी होते, गोपाळकालासुद्धा चांगल्या प्रकारे साजरा होतो, बरोबर. गोपाळकालाला आपण काय करतो की dahihandi उत्सव जो आपण साजरा करतो, म्हणजे सगळे govinda pathak एकत्र येतात, थर लावतात, सलामी देतात वगैरे, dahihandi फोडतात, मटकं फोडतात, सगळं काही चांगलं आहे, व्यवस्थित चालतं, सण पण व्यवस्थित होतो, व्यवस्थितरित्या पार पाडतो. आपल्याला कोण बोलवतं म्हणजे आपण आता सगळीकडे म्हणजे जे पक्षनेते आहेत, जे जे पक्ष आहेत आपले, त्यांच्या नेत्यांनी त्या त्या त्यांच्या त्यांच्या प्लेसवर, त्या त्या ठिकाणावर ते दहीहंडीचा सण उभारतात तिकडे. तर बरेच जण जे govinda pathak आहेत आपल्या मुंबईमध्ये पूर्ण, ते येतात, बाहेरगावचे पण येतात. तर जे आपले govinda pathak आहेत ना, ते सराव करताना त्यांची प्रॅक्टिस आणि सराव करताना ते वेगळ्या विचारात असतात. म्हणजे आपल्याला त्या मुक्कामापर्यंत पोचायचं आहे की आपल्याला एवढे एवढे थर लावायचे आहेत, तर त्या उद्देशाने ते सराव करत असतात. पण नेमकं दहीहंडीच्या दिवशी काय होतं, बरोबर ना? दहीहंडीच्या दिवशी काय होतं, त्या जोशात एकदम उतरतात आणि एकदम मस्त आहे की आपल्याला आता एवढे पैसे भेटणार, आपण थर लावले तर एवढे ठेवलेले आहेत पैसे लोकांनी, लाखो लाखो ठेवलेले आहेत नेत्यांनी, तर आपण एवढे थर लावायचेच. सराव झालेला असतो, पण ज्या दिवशी उतरायचं असतं ना त्या दिवशी तो वेगळाच जोश असतो. नाचायचं काय म्हणजे ठीक आहे, ते वेगळं गोष्ट आहे, नाचायचं वगैरे ते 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 त्यांचा पर्सनल विषय आहे तो त्यांचा, प्रत्येकाचा गोविंदाचा. पण तुम्ही ते थर लावायला उतरताना ते एकदम त्या वेगळ्या जोशात असतं. तेव्हा तुम्हाला माहिती नसतं सराव आपण काय केलं आणि कोणाचं ऐकायचं आहे. तेव्हा आपण कोणाचं ऐकत म्हणजे ऐकत असतील असं काय नाही मी बोलत आहे की बाबा नाही ऐकत, ऐकतात, सगळे ऐकतात. पण तेव्हा वेगळा ते विचारत असतात ना, ते एकदम टेन्शन घेऊन उतरतात किंवा वेगळं काहीतरी आता काहीतरी होईल किंवा काय काय होणार आहे की नाही, आपले थर बसतील का या विचारात होतात. एकदम मनाने चांगल्यापणे सराव केला तर मनाने उतरत नाही, मग घाबरून जात नाही, असं नाही. तुम्ही काय करता त्या वेगळ्या जोशात उतरल्याने तुमचं थर लागायचे असतात, जे सरावात लागलेले असतात ते त्या त्या दिवशी लागले पाहिजे, त्या दिवशी ते लागतच नाही, पडलं जातं, म्हणजे पडतात. म्हणजे आता 9 थर लावायचे तर 9 थर, 8वा चढला, 9वा चढेपर्यंत सगळे खाली कोसळले.
मग तुम्ही सराव करता तर त्या सराव असं समजा की आपण सराव करायला उतरलो, असं हे समजून तुम्ही थर लावा ना. दरवर्षी ऐकायला भेटतं की हा गेला, तो गेला, छोटा मुलगा 11 वर्षाचा गेला, 12 वर्षाचा गेला, 20 वर्षाचा इंजुर्ड झाला, तो इंजुर्ड झाला. हे सगळं आपल्याला दरवर्षी ऐकायला भेटतं. का पण का भेटतं ऐकायला? सण आपण साजरा करतो ना, तो व्यवस्थितरित्या पार पाडला पाहिजे. का नाही पार पाडत? का आपण दुसऱ्यांचे हाल करतो? ठीक आहे, आपण नाही करत, स्वतः स्वतःचा तो हाल करून घेतो, बरोबर. गोविंदाचा चढत, हे बघा गोविंदा चढत आहे, किती थर लावतो? 9 थर. ते किती लावतो? 10 थर. 9 आणि 10 थर कोणी लावायला सांगितले? कोणी कोणी लावायला सांगितले तुम्हाला 9 आणि 10 थर? उत्तर आहे तुमच्याकडे? नाही ना? मी सांगतो. त्याने लावायला सांगितलेत का? shrikrishnaने लावायला सांगितलेत का थर? की बाबा 9 थर लावाच. तुम्ही गेल्या वर्षी तुम्ही 8 थर लावले, मग आता यावर्षी तुम्हाला 9 थर लावायचे. बघा, मी पनिशमेंट देईन, 9 थर लाव, 10 थर लागलेच पाहिजेत तुमचे यावर्षी. असं कोणी त्याने तुम्हाला खाली येऊन सांगितलं का? नाही. त्याची गोष्ट काय आहे, माखन म्हणजे दही मक्खन जे बोलतात, मटकीमध्ये असतं, तो कशासाठी द्यायचा? बलरामाचं आणि त्याचे जे मित्रमंडळी होते, म्हणजे गोळा म्हणजे घोळका झाला असा, असे 4-5 जण उभे राहिले, त्याच्यावरती चढून तो मक्खन काढत होता. का? त्याला मदत करायची होती एकाची, म्हणजे लोकांची, त्याच्या जे गावात जी मंडळी होते त्यांना ते खायला भेटत नव्हतं, त्यांचं तो मक्खन काढून तो त्यांना द्यायचा असे. तर तो फक्त चढायला गेला म्हणजे तो काय माखन आणायला, म्हणजे काय त्याला वरती जाता येत नव्हतं, म्हणून तो बोलला की मला तुझ्या वरती अंगावर चढव, भावाला बोलला बलरामाला, आणि मला ते मक्खन काढायचं. ते काढायचं स्वतःसाठी पण घेत होता आणि माणसांसाठी पण, लोकांसाठी पण देत होता तो. ही ती प्रथा आहे. तर लोकांनी काय घेतलं, पुढच्या पुढच्या पिढ्यांनी काय समजलं की ना हे असं म्हणजे मटकी फोडायची, डोक्यात करायला मटकी फोडणे, असं नाही की बाबा नाही तो काहीतरी काहीतरी मदत करण्यासाठी तो तसं चढला होता, हे नाही विचारात घेतला डोक्यात. मटकी फोडायची म्हणजे चला हा चढला ना म्हणजे आपण पण. तो त्याच्या खांद्यावर चढून त्याने मटकीतून मक्खन काढलं ना. काय त्याने 9 थर त्यावेळी लावलेले की 8 थर लावलेले की 10 थर लावलेले? का त्याने काय त्रास हो दुसऱ्यांना त्रास हो, जीव त्या दुसऱ्यांदा धोक्यात घालून तो चढलेला की बाबा मला माखन चढवायचं, याचा काय माहीत नाही, मी जर पडलो याच्या अंगावर त्याला लागेल ते मला मी काय बघणार नाही, असं नाही ना. तो काय सांगायला तुम्हाला आलेला की तेव्हा मी चढलो ना तर तुम्ही पण चढा, चढा, तुम्ही थर लावा ना, मी काय नाही म्हणत आहे, तुम्ही लावा, बिंदास लावा, पण किती, त्याला काय लिमिट बिमिट आहे की नाही? 6, जास्तीत जास्त 7, 6-7 थर तुम्ही इझिली लावून इझिली उतरू शकता. कोणाला काय त्रास होणार नाही, कोणाला काय लागणार नाही, कोणाचा जीव जाणार नाही. सरळ सरळ मी बोलतो. हे 11 वर्षाचा हा मुलगा गेला, हा बघा, 6व्या थरावरून पडला ऑन the spot. तो पण कधी? हंडीच्या दिवशी नाही, सरावाच्या हंडीच्या दिवशी.
तुम्हाला चांगलं वाटतंय तो गेला, त्याच्या आईबाबांना दुःख झालं ते वेगळंच, आपल्याला काय नाही वाटत का? दरवर्षी कोणता गोविंदा जातो, बारका मुलगा असून तर मोठा असून दे, जातोय ना, पण का जातोय? आणि ह्याला कारणीभूत आपणच आहोत. आपण एकदम जोशामध्ये ना 8 तर ह्यावेळी 7 तर, अरे पण त्याचा ज्याचा जाणार आहे जीव, त्याला लागणार आहे, त्याचं काय? ठीक आहे, हा आज 1-2 केसेस घडले, दरवर्षी ते ऐकायला भेटते. इंजुर्ड होतात त्यांचं काय? इंजुर्ड होतात म्हणजे पायाने, पाय हे झाले, हात हे झाला, तो झाला, परत इकडे लागलं तिकडे लागलं डोक्यात. अरे पण ते महिनाभर 2 महिने ते आईबाबांनाच व्याप काढायचे ना, कोण काढणार? नाही तर तुम्हाला कोण येणार आहे व्याप काढा तुमचे? काय तुम्ही स्वतः करणार आहात? जमणार आहे तुम्हाला स्वतः लागल्यावर? किती दिवस ठेवणार ते? त्याला वर्ष पण लागतं. आता पायाला लागतं किती वेळ पाय, शेवटी तू अधू झालास ना, शिक्का लागला ना अधूचा, अधू झालास ना तू, पाय लागलेला, हात हे झाला. आपल्या शरीराची आपण काळजी घ्यायची. बाबा माणसं बोलतात म्हणून 8 तर 9 तर लावायचे म्हणून आपण पण त्यांच्यावर जायचं ना, नाही मी चढणार भाई बिंदास, असं नसतं. काळजी पण घेतली पाहिजे ना स्वतःची. कोणी सांगितलं ना आपल्याला की 9 थर लावा आणि 8 थर आणि 10 थर लावा, आपण आपली काळजी स्वतः घ्यायची. ज्याला लावायचे लावतील बिंदास. जो ठामपणे बोलतोय ना की बाबा मी लावणार, मी स्वतः बोलतो, त्याने ते करावं. दुसऱ्याला सांगून बाबा नाही ना तू धडा जा, तू धडा जा, नाही तू इथे उभा राहा, मी चढणार, असं नाही. माझं एवढंच सांगणं आहे की बाबा तुम्ही करताय ना ते व्यवस्थित करा. कोणी सांगितलं ना आपल्याला जास्त थर लावायला, कोणी असे रेकॉर्ड बनवायला नाही सांगितलं. ठीक आहे, मी यांचं अभिनंदन करतो, jayjawan आणि कोकण नगरवाल्यांचं. फर्स्ट ऑफ ऑल कोकण नगर, त्यांनी पहिलाच असा रेकॉर्ड बनवला 10 थरांचा. कधी त्यांनी असं ट्राय नव्हतं केलेलं, पण यावर्षी त्यांनी केलं, त्यांचं मी कौतुक करतो. jayjawanांचं पण करतो, त्यांनी 3 ठिकाणी 10 थर लावले, चांगले, व्हेरी गुड. पण लावले ना 10 हे बघा, हे jayjawan 10 थर लावले बघा, त्याला सोडलं, तो खाली कसला पडला तर बघा, याचं काय अर्थ आता? सलामी दोन, तो सेफ आहे, त्याचं नाही टेन्शन. पडले कसले ते बघा ना, त्याला काय लागलं असेल मजबूत ते विचार करा डोक्यात. आपल्याला बघून नुसतं मग त्याला काय होत असेल, म्हणजे त्याला कसं ते एकदम हे होत असेल, त्याच्या आपल्या काळीजाला कसं ते हे लागलं असेल, एकदम दुखत असणार, किती पेन करत असेल ते, आपले व्याप ते काढायचे दुखीमध्ये, बरोबर नाही ना? तर मी आणि हां, तो जो क्रेनला लावलेला असतो, बरोबर, त्याला तुम्ही लगेच का पटकन खेचलं जातं क्रेनने? अरे तो ज्याच्या खांद्यावर आहे त्याला जमतं तर तोपर्यंत त्याने येऊन दे ना, त्याला जेवढं जमतं तेवढं तोपर्यंत खाली येऊन दे. वाटलं त्याला पडायसारखं तर त्याला तुम्ही लगेच खेचून घ्या. तुम्ही लगेच खेचता मग त्याच्यावर काय होतं, तोल जातो जो खांद्यावर घेतलेला असतो ना, ज्याच्या खांद्यावर जो असतो ना तो क्रेनवाला, म्हणजे रोप लावलेला तो मुलगा असतो, ज्याच्या खांद्यावर असतो तो खेचला जातो, त्या पाठच्या पडले जातो, मग सगळ्यांचा तोल जातो आणि खाली पडतात. त्याच्यात सगळ्यांचंच नुकसान झालं ना, म्हणजे त्यांना सगळ्यांनाच लागलं ते. असं करू नका ना. एवढंच माझं सांगणं आहे की बाबा जे पण काही करताना व्यवस्थित करा. सराव तुम्ही करता असं करा, असं समजायचं की तुम्ही सराव करताय आणि सरावात उतरलो आहे असं. कधीच जोशमध्ये जाऊ नका. हे बघा, आपले जे गुरु आहेत जसं सांगतात तसं फॉलो करा ना. तुम्ही ते विसरून जाता. सराव करत असतात, पण नंतर तुम्ही दहीहंडीच्या दिवशी उतरताना तेव्हा तुम्ही विसरून जाता. तर ह्याने काय सांगितलं आणि ह्याने कोणत्या काउंटला मला वरती जायला सांगितलं हे विसरून जाता तुम्ही. वेगळ्या जोशात असता तुम्ही. तेव्हा ना आपण ह्या वेळा मला 9 तर लावणार पाहिजे, असं असं नसतं. तर त्याने पण येऊन सांगितलं, त्याला पण कसं वाईट वाटत असणार की माझी govinda हे सगळे मरतायत, इंजुर्ड होत आहेत. त्याला पण वाईट वाटत असणार ना आपल्या shrikrishnaला. तो पण बघतोय ना वरतून. मग काय असं करता? 66 थर लावा ना, जास्त 60 लावा. तुमची कॅपॅसिटीप्रमाणे उतरायला तुम्ही ना लावलं ना, तुम्ही असं बोलता की नाही आता लावलं सलामी देणार, आपले पैसे भेटणार. अरे तुम्ही मरतोय त्याचं काय, त्याला काय, त्याचं काय करायचं आपण? हां, एक दोन केसेस घडले. तो 11 वर्षाचा एक, तर तो सरावाच्या हंडीच्या एक दिवशीच ऑफ झाला. एक मानखुर्दला एक कुठला govinda pathak आहे, तो पण एक मुलगा ऑफ झाला. वाईट वाटतं नाही, बरोबर नाही ना? तुम्हाला कसं वाटतं? मी काय असं तुम्हाला बोलत नाही तेव्हा तुम्ही नका करू, तुम्ही करा, पण काळजीपूर्वक करा ना, एवढंच माझं सांगणं आहे. करा, एन्जॉय करा, चांगल्या गोष्ट आहे. पण तुम्हाला जमतील तेवढेच तुम्ही थर लावा, जेवढे जमतात तेवढेच तुम्हाला चांगले प्रकारे उतरले पाहिजे तुम्ही, असं काहीतरी करा. मग त्याला पण चांगलं वाटेल, shrikrishnaला पण चांगलं वाटेल. एवढंच माझं सांगणं होतं. हेच मला संदेश तुम्हाला द्यायचा होता. व्यवस्थित राहा आणि व्यवस्थित खुश राहा प्लीज. कोणाच्या जीवाला धोका निर्माण होईल, कोणाचा जीव जात असेल किंवा कोण इंजुर्ड होत असणार, असं काही करू नका प्लीज. एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला, रिक्वेस्ट करतो प्लीज. बघा तुम्ही एन्जॉय करा, तुमचं तुमच्यावर आहे. मी सांगण्याचं फक्त माझं काम आहे. व्यवस्थित राहा, खुश राहा. तर असेच भेटत राहूया आणि असेच माझे व्हिडिओ येत राहतील. बघत राहा, व्हिडिओचा आनंद घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.